एका पेशंटची कर्मकहाणी आपण जाणून घेऊया, कशा पद्धतीने पॅरलेस, BP, sugar, नसांचे चॉकअप यात रिझल्ट आला आणि डॉक्टर सांगताय की बाहेरच्या गोळ्या घेऊ नका, बाहेरचं कुठलीही दवा वापरू नका. मग ॲलोपॅथिक गोळ्या खाऊन साईड इफेक्ट होऊन आजारानेच मरायचे का?
धडाकेबाज रिझल्ट त्यांना मिळालेले आहे. आज तंदुरुस्त लाईफ एन्जॉय करताय. तर असाच आजार पण बीपी पण बऱ्याच जणांना सतावतोय, बऱ्याच लोकांना बीपीची गोळी चालू आहे आणि हे सगळे ॲलोपॅथिक गोळ्या घेऊन माणसाचं आयुष्य खराब होतोय, लिव्हर प्रॉब्लेम देते, किडनी प्रॉब्लेम देते, शरीरावरती हाडे ठिसूळ होत आहे, असे असंख्य प्रॉब्लेम उद्भवत आहे. आणि असंख्य प्रॉब्लेम वरती पासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर नैसर्गिक निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन म्हणजे स्पिरुलिना. व्हिडिओ कंटिन्यू करा.
जे तर काय 146 होती काल शुगर.
शुगर किती होते? हा, म्हणजे नॉर्मल झाली ना?
हा, जेवण केल्यानंतर 2 तासांनी चेक केलं ते तर डॉक्टरांनी.
हा, म्हणजे शुगर पण नॉर्मल झाली. अजून?
हा, दोन्ही नॉर्मल झाले.
बीपी आणि शुगर दोन्ही नॉर्मल झाले. अजून काय त्रास होता?
हा, आणि पोटाचा त्रास होता मला 8-10 दिवसांनी काय व्हायचा, गॅस व्हायचा आणि पोट दुखायचा.
हा हा हा. मग आता त्याला काही फरक अजून जाणवला नाही?
की मग आता 25 दिवसात काय दुखलं नाही ते मग.
हा, म्हणजे गॅस पण नॉर्मल झालाय तुमचा पोटाचा.
हा हा, गॅस निर्मल झाला.
म्हणजे आज तुमचे जेवढे प्रॉब्लेम आहे ते बऱ्यापैकी रिकवर होत आहे.
आणि हा, आणि दुसरी एक गोष्ट, जे हात होता ना, पॅरिलिस आहे मला, ते हात लय जड चालायचा, म्हणजे एकदम सहजासहजी उचलत नव्हतं.
हा हा हा
पहिलं उचलायचा पण एवढं सहजासहजी नव्हता.
हा हा हा
ते जरा हलकसं झालं, उचललं तर तोंडापर्यंत जात एकदम वरपर्यंत जात आहे.
हा हा. मग आता अच्छा, म्हणजे नॉर्मल बऱ्यापैकी तुमचं पॅरालिसिसचे प्रॉब्लेम, शुगर, बीपीचे प्रॉब्लेम नॉर्मल झाले.
हा, नॉर्मल झाले तिथं.
तुम्ही कंटिन्यू करा. स्पिरुलिना हे सप्लिमेंट आहे, ते काय औषध नाही.
हा
बॉडीला पूर्ण नॅचरल करतं, नॉर्मल करतं.
हा हा.
तुमचे पॅरालिसिसमुळे जे प्रॉब्लेम झाले ते पण हळूहळू आता रिकवर होत आहे.
आणि हा आणि
शुगर पण तुमची नॉर्मल आली आहे आणि बीपी पण तुमचा नॉर्मल झालाय ना?
हा, आणि 6 वर्षापासून जर पॅरेल झालता ना, ते एक पाय ना जे पॅरेसला लेपवाला, आता ते सुजायचं, ते असं जास्त सुजायचं, तर तो बी आता नॉर्मल झाला एकदम एकदम.
हा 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 हा. मग आता अच्छा, म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला चांगले 70-1% रिझल्ट जाणवले 25 दिवसात.
हा हा. तर मग म्हण
नाही होईल, कंटिन्यू करा. हे जोपर्यंत तुमच्या आहारात आहे ना, तुम्हाला केसाला धक्का लागणार नाही, लक्षात घ्या इथून पुढं. फक्त हे कंटिन्यू करा.
बरं, 2 गोळ्या चालू आहे बीपीचे, सकाळची एक आणि संध्याकाळची
हो, आता कमी करून टाका ना एखादी, काही प्रॉब्लेम नाही ना तिचा.
एक करू का? नाही खाल्ली तर चाल.
मग डॉक्टरला विचारायचं ना, आता नॉर्मल झालंय मग गोळी खायला लागते म्हणा.
नाही डॉक्टर मग तर काय बाहेरचे औषध खाऊ नका असं डॉक्टर म्हणतात, ते काय चालते.
मग त्याच्या गोळ्या बंद झाल्या असतील ना, असं कसं म्हणता तुम्ही?
हा, ते तर हा, ते चिडतात ते लोक.
आता तुम्हाला आयुर्वेदिकनं स्पिरुलिनं एवढे सगळे प्रॉब्लेम रिकवर केले, नॉर्मल येणं.
हा, पण ते डॉक्टर लोक आहे ना, कधीच ऍक्सेप्ट करत नाही अशा गोळ्यांचा. बाहेरचे आपल्या ज्या आयुर्वेदिक गोळ्या आहे ना, हे ते ऍक्सेप्ट करत नाही.
अहो, आपण डॉक्टरला ऍक्सेप्ट करतो ना दादा. आता तुम्ही इतक्या दिवसाचे परेशान आहे.
हा, आपण करतोय.
हा, मग डॉक्टर म्हणाल का तुम्हाला आता पुढे जाऊन साईड इफेक्ट होतील या गोळ्यांनी, मग या असं म्हणाल का?
हा, तर नाहीच. हा हा, ते विचारलं, मी त्याला विचारलं तर मग नका खाऊ ते गोळ्यावर बाहेरचे काय, हा हेच खावा म्हणलं. ते बीपी उतरला ना, तर मी म्हणलं ते मी बाहेरची गोळी खातोय काय आयुर्वेदिक, तर नका खाऊ म्हणला.
हा हा. तो विचारात पडला असेल ना डॉक्टर का कशामुळे एवढं नॉर्मल झालं बुवा?
हा, विचार. हा, तर विचारच पडला ते, तो म्हणला नका खाऊ मग बाहेरच्या गोळी म्हणलं.
नाही बघा, ती शेवटी तुम्हाला बरं व्हायचं, तुम्ही ठरवा काय करायचं आणि काय नाही.
असं. हा, नाही नाही, ते तर आहे.
रिझल्ट तुमच्या समोर आहे, बरोबर आहे की नाही? मग
बाकी काय फक्त बीपीच कमी होत आहे, दुसरं काही नाही.
आणि अंदाज घ्यायचा किंवा काय होतंय बा, पण डायरेक्ट कमी नाही होणार बीपी, याच्यापेक्षा लो नाही होणार ना.
हा, नाही ना, 100च्या खाली नाही झाला ना, एकदम लो नाही ना होणार.
नाही नाही, आता नॉर्मल आलाय ना, तो होणार नाही. आणि तसं काही त्रास जाणवला तर मग हे बा शरीर आहे, आलं लक्षात, शेवटी कमी जास्त होऊ शकतं, खाणं पिणं वातावरण सगळ्या गोष्टी.
हा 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 हा
पण आज तुम्हाला जे अपेक्षित होतं ते नॉर्मलला आलंय, बरोबर आहे की नाही?
हा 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 हा.
पण आता इथून पुढे समजा काही इफेक्ट झाला तर ते शेवटी डॉक्टर इलाज थोडाफार करणं.
आणि दुसरी, हा तिथे आणि काय झालं, जसं 25 दिवसापूर्वी अगोदर काय व्हायचं, म्हणजे 4 दिवसांनी 8 दिवसांनी सारखंच बीपी वाढायचा.
हा. हम्म हम्म हम्म.
काय सारखंच म्हणजे 2-3 दिवस झालं की बीपी वाढायचा, म्हणजे दिवसा गोळ्या खाऊन बी.
आता वाढत नाही ना?
आता 25 दिवसात नाही ना, दिवसा असं कधी झालंच नाही ते, म्हणजे बीपीच वाढला नाही.
हा, मग पहा बरं, मग आता तुम्ही म्हणता, मग डॉक्टर म्हणतो त्याच गोळ्या खान, मग कसं करायचं बघा बघा भाऊ.
<laughs> तुम्ही नाही का, मी काय म्हणतो, एक त्यांची एकच खाल्ली चालेल का मग?
हा, आता बीपी वाढत नसेल तर कमी करून घ्या हळूहळू. काय होतंय तुमच्या शरीरामध्ये लक्षात घ्या, काय होतंय.
नाही वाढत 25 दिवस. हा
आता मी लांब तुम्ही लांब, मग काय होतंय त्या पद्धतीने तुम्ही कमी करत चाला ना.
हा, बरोबर.
उगाच जर त्रास नसेल तर खायला काही माझं नाही ना.
का की 25 दिवसापासून का की बीपी त्याच्या अगोदर म्हणजे काय 2 दिवसाला बीपी वाढायचा.
ऐका, तुम्हाला सांगतो मी माझा अनुभव किंवा पेशंटचा अनुभव, बीपीच्या गोळ्या खायची गरज पडत नाही स्पिरुलिना घेतल्यानंतर एक महिन्याच्या पुढं.
हा. हम्म. हा हा.
बंद केलंय भरपूर लोकांनी. मग तुम्हालाही नॉर्मल वाटत असेल एक कमी करा, काय वाटतंय त्याच्यावरती जा.
हा हा, तर मला तेच वाटतं, फक्त सकाळ फक्त संध्याकाळी ठेवावं हे गोळे, सकाळी काय का नाही.
हा चालेल, बघा तुम्हाला जसं वाटेल ना ते हिशोबानं करा, बाकी काही नाही मग.
कारण की सकाळी आपण औषध घेतो ना द्यायचं न्यारपोटी, आणि प्लस लगेच 10 वाजता मी गोळे खातो, त्यामुळे एकदम लो होत असाल, 100 वर यायचं असेल.
हा
त्यापेक्षा सकाळची न खाता संध्याकाळी खाल्ले तर चालेल असा माझा विचार आहे का नाही?
हो हो हो, करा करा, काय अडचण नाही आहे. ठीक आहे, चालेल.
हा हा, चालेल चालेल, बाकी नाही प्रॉब्लेम काय.
ओके दादा, ओके ओके ओके, चालतंय चालतंय, हरकत नाही.
हा, ठीक आहे, चालेल.
ओके, धन्यवाद.
लोकांचे रिझल्ट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. आणि यातून सुटका तुमची ना माझी. मग माझ्याकडे तर स्पिरुलिना आहे, पण तुम्हाला ते पाहिजे असेल, निरोगी जगायचं असेल मित्रांनो, तर 100% तुमच्या कामाची वस्तू आहे. अतिशय अत्यल्प खर्चामध्ये, म्हणजे 500-600 रुपये महिन्याच्या खर्चामध्ये 3 महिन्याचा डोस तुम्हाला 1600-1700 मध्ये
पोच मिळतोय मित्रांनो, कॅश ऑन डिलिव्हरी आहे, सर्व सुविधा आहे आणि यातून तुम्ही निरोगी जगू शकता. आजार असेल तरच औषध घ्यायचं असं नाही, आजार नसेल तरी तुम्हाला निरोगी जगण्यासाठी सप्लिमेंट वापरायचं आहे आणि ते जर तुम्ही वापरलं तर 100% तुमची ॲलोपॅथिक गोळ्यांपासून डॉक्टरच्या विळख्यातून सुटका होणार. आजार एक पट आणि आजारासाठी आपण ॲलोपॅथिक गोळ्या खातो यांचा 10 पट एक आजार बरा करण्यासाठी अनेक साईड इफेक्ट आपण सोबत घेऊन जगत असतो. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करत चला. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि स्पिरुलिना आयुष्यात उतरवा. आयुष्य तंदुरुस्त, निरोगी, ऊर्जावान झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.